आजचा दिवसही पावसासाठी विश्रांतीचा होता. दिवसभर बराच काळ लख्ख ऊन होतं. गेले 4 दिवस पावसानं विश्रांती घेतल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं उतरत आज सायंकाळी 18 फुटांवर आली. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी केवळ 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाळ्यात तुफान वृष्टी होणाऱ्या गगनबावड्यातही केवळ 5.3 मिलीमीटर पाऊस पडलाय. राधानगरी धरणातून सध्या 1500 क्युसेक्सनं तर अलमट्टी धरणातून 42,500 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू आहे. दरम्यान हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 9 ऑगस्टपासून महाराष्ट्रात पावसाचं पुनरागमन होईल. त्यामुळं सध्या शेतकऱ्यांनी शेतीची कामं उरकून घ्यावीत असंही त्यांनी आवाहन केलंय. हवामान खात्याचा अंदाज अचूक ठरवत गेल्या 5 दिवसांपासून वरुण राजानं सुट्टी घेतली आहे. पावसाचा जोर कमी झाल्यानं पंचगंगेसह सर्वच नदी नाल्यांची पाणी पातळी कमी होतीये. दुसरीकडे राधानगरीसह सर्वच धरणांमधील पाणीसाठा समाधानकारक असल्यानं पुढील वर्षासाठी पाण्याची चिंता नाही. आज सकाळपासून लख्ख ऊन होतं. अधूनमधून ढगाळ हवामान असलं तरी पावसानं आज पूर्ण विश्रांती घेतली. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 19 फूट 4 इंचांवर होती, तर सायंकाळी 7 वाजता पंचगंगा 18 फूट 1 इंचांवरून वाहत होती. जिल्ह्यातील 24 बंधारे पाण्याखाली असून राधानगरी धरणातून 1500 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू आहे, तर धरणात अजूनही 1390 क्युसेक्सनं पाण्याची आवक होतीये. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी केवळ 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे 5.3 मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात, तर सर्वात कमी म्हणजे 0.4 मिलीमीटर पाऊस करवीर तालुक्यात झालाय. अजून आठवडाभर महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरलेला असेल, तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 9 ऑगस्टपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे सध्या पाऊस कमी झालेला असताना शेतकऱ्यांनी शेतीची कामं उरकून घ्यावीत असं त्यांनी आवाहन केलंय.